Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वालचंदनगर पोलिसांची मोठी कारवाई. इंदापूर तालुक्यातील वालचंदनगर पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान दोन वाहनांसह 5,75,000चा मुद्देमाल केला हस्तगत. तालुक्यातील वालचंदनगर पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी. चोरीस गेलेल्या दोन मोटारसायकलसह 5,75,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. वालचंदनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार BKBN रोडवरील उद्धट गावाजवळ, तालुका इंदापूर, नाकाबंदी दरम्यान एक छोटा हत्ती MH 04 KU 5108 या वाहनाची पाहणी केली असता त्यात यमाहा कंपनीचे FZ motorcycle MH 01 BN 8541 व होंडा कंपनीची युनिकॉर्न MH 43 W 8650 अशा दोन मोटारसायकल घेऊन जाताना आढळले आहेत. याबाबत अधिक तपास केला असता या दोन्ही मोटारसायकल चोरीच्या असल्याचे व त्याबाबत रबाळे MIDC police station, Navi Mumbai येथे गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. 75,000 रुपये किमतीचे दोन मोटारसायकल व वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला 5 लाख रुपये किमतीचा छोटा हत्ती असा एकूण 5,75,000चा मुद्देमाल वालचंदनगर पोलिसांकडून हस्तगत करण्यात आला. ही वाहने पुढील कारवाईसाठी रबाळे पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आली आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक आनंद भोईटे, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम साळुंखे, त्याचबरोबर मिलिंद मिठापल्ली, पोलीस शिपाई जगताप, पोलीस शिपाई निर्मळ, वाहतूक वार्डन वैभव साबळे, आमिर पवार, दीपक माने यांनी केली आहे. Vishwa 24 News करिता इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.